待って。 ਵਾਸਪ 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 ਬੋਗਦਾ ਹੀ ਹੋਣੀ ਹੈ ਕੀ ਵੀਡੀਓ ਤੋਂ ਰੰਗ ਦੀ ਦਿੱਤੀ ਸਟਿੰਡਰ ਸਟਿੰਡਰ ਸੋਨੋ ਦਾਗੋ

না এই <that Get inłada tears> ওহ हां

पुढं साडेतीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या साडेतीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नीरा देवगरचं पाणी या बोगद्यामध्ये आणून सोडणार आहे दोन पा ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्यांचं म्हणणं केवळ दोनच महिन्याचा आवश्यकता आहे आणि चार महिन्यामध्ये मला आनंद होणार आहे की डोंबलकुडी आता ही बारमई होणार आहे झिरो वाटर पावसाच्या पाण्यामुळे आपण चारमय डोंबलकुडी चालवणार आहोत चार मयी पूर्वीचं चा पाणी तिला धोमभर धरणामधन मिळालेलं आहे आणि चार मयी पाणी हे नीरा देवगर मुळे मिळालेलं आहे मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदा पवार साहेब या सगळ्यांचं मी आपल्याद्वारे आभार मानतो आणि माझ्या तालुक्याला दुष्काळमुक्त आणि जवळपास सत्तावन गावं ही आता कायमस्वरूपी बारमाई बागायती पट्टा म्हणून तयार होणार आहे याच दिवशी आनंदाची बातमी अशी आहे की फलटण तालुका काळजपर्यंत टेंडर काढायला परवानगी दिली होती निराध्या वगैरे काल संपूर्ण शंभर टक्के फलटण तालुक्यातली टेंडर काढण्यासाठी व माळशिरस तालुक्यातली टेंडर काढण्यासाठी जवळपास नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटी पेक्षा जास्त रक्कम काल मध्यरात्री आपल्याला महाराष्ट्र सरकारने मंजूर केली याचबरोबर सीतामाईचा घाट फोडल्यानंतर गिरवी भागातल्या लोकांची अपेक्षा होती की वारोगाचा घाट फुटला पाहिजे व फलटण ते वारुगड या चारपदरी रस्त्याची व घाट पडण्याची मागणी मागणी आपण केली होती ती ही काल मंजूर झाली असून आता त्याचे टेंडर ऑनलाईन फ्लॅश एक तासापूर्वी महाराष्ट्र सरकारने केले म्हणून चव्हाण साहेबांचा मी आभार मानतो या ठिकाणी आभार मानतो त्याचबरोबर फलटण नगरपालिकेमध्ये एका ठिकाणी स्विमिंग पूल खेळाची मैदानं दुसऱ्या ठिकाणी ॲक्वेरियम आणि तारांगण आपण मुंबईला गेल्यानंतर तारांगण बघतो अशा अनेक योजना जवळपास वीस कोटी रुपये फलटण शहराला महाराष्ट्र सरकारने आज मंजूर केलेत म्हणून महाराष्ट्र सरकारचे वीस कोटी मंजूर केल्याबद्दल दोनशे शहाऐंशी कोटी रुपये आज मंजूर केल्याबद्दल आणि एक हजार कोटी रुपये नीरा देवगरच्या उर्वरित कॅनलच्या का, कामाला के मंजूर केल्याबद्दल मी महाराष्ट्र सरकार देवेंद्रजी एकनाथजी आणि अजितदादा पवार या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो आणि शेतकऱ्यांच्या तर्फे त्यांना दीर्घाभियुष्य लाभावा अशा शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र केवळ ते चार किलोमीटर लांबीचा हा हे पाईप जोड कॅनल जोड प्रकल्प आहे हा देशातला पहिलाच प्रकल्प आहे याची कल्पना जुन्या काळामध्ये करून ठेवली होती आणि मला सांगितल्यानंतर मी जवळपास आठ महिन्यापूर्वी ही जागा बघायला आलो आणि मी देवेंद्रजींना सांगितलं की हे दोन कॅनल जोडले तर माझा तालुका बारमई होईल आणि एवढ्या छोटं काम आहे म्हटल्यानंतर जागेवर त्यांनी त्याला मंजुरी द्यायचे आदेश केले आणि पंधरा दिवसाच्या आत्ताच्या निवेदना निघाल्या जुन्या कामाच्या ह्या प्रस्तावना कधीतरी जुन्या काळामध्ये करून ठेवली होती पण हे प्रत्यक्षात आणण्याचं काम देवेंद्रजींनी केलं आणि मा आपण मागणी केलेल्या केवळ पंधरा दिवसाच्या अंतरात ह्याला प्रशासकीय मान्यता दिली आणि त्याचबरोबर टेंडर काढायला दिली काही काही दिवसांवर आचार्य आचारसंहिता लागेल किंवा हे चित्र आगामी लोकसभे जो कुठला उमेदवार असेल त्याच्याबरोबर आपण तालुका ताकदीने उभं राहणार आहे चला ओ मला वाच काय बोलतोय मला म्हणतोय संध्याकाळी येतात ला अजून दोन टॉपिक श्री लावले मी देते बघ شو आहे सातवे श्री निरा देवधर या कालव्यामधून दोन बलकवडीमध्ये का पाणी सोडण्याची जी महत्वाकांक्षी योजना हो आहे त्या घटनास्थळावरती आपण आहोत आपण पाहू शकता या लोकांसमेवित खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणाची पाहणी केली आहे

सायकलला असाई आम्ही मी आहे हा जमिनीला काय करते आणि माग मग सुरणार रिपोर्ट आहे shhhh very good